Good morning, welcome to my new blog. मी आहे तुमचा कार्तिक आहे, तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग होते सीधा समोर बघा. ओ भाई साहब, आम्ही आलतो इकडं वांद्रे म्हणजे बांद्रा बीचला. तर फिलहाल इथून आजचा ब्लॉग स्टार्ट केलाय. तर मी, भाऊ आणि मामा आले. तर मामा इथे आणि भाऊ इथं. इथं शेवाळ आहे म्हणतात भाई साहब. मित्रांनो, समोर तो बंगला दिसतोय, तो आहे शाहरुख खानचा आणि सलमान खानचा पण बंगला आहे, पण तो पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. पहिले हे बंगल्याचं काम चालू आहे, ढाकलंय बंगला एकदम पूर्ण. तो गाइस, आप पीछे देख सकते हो मेरे, किती मोठा समुद्र आहे. तर ये बांद्र्याचा समुद्र, बांद्र्याचा बीच तुम्ही बघू शकता. खालती पुढे दगड आहे आणि पुढे पण जायचे, तिथं पण जाऊ. तर चला पुढे जाऊ. म्हणजे मित्रांनो, पाठीमागं जो बंगला आहे ना, तो आहे शाहरुख खानचा. तर तुम्हाला दिसत असेल, नाही दिसत तर तुम्हाला नीट दाखवतो. मन्नत, हे बघा, याचं याचं काम चालू आहे फिलहाल. तर तर हे जे नाव आहे मन्नत. जाऊया थोड्या वेळाने पुढे. बघू शकता इथं असे मोठे मोठे दगड आहेत. तर इथं चालायला एकदम हार्ड आहे. इथं तर चप्पल घालून आलोय मी बघा. भाई साहेब, शेवळ तर मन्नाचं इथं पण, तरी पण रिक्स. मामा बघा क्रॉक्स घालून आले आणि दादा चाललोय. इथं शेवाळ बघा, हे बघा, पाय सटकायचे लय खूप भीती आहे भाई साहेब इथं. ते बघा मच्छी पडले इथं, पॉपलेट. हे बघा मित्रांनो, व्ह्यू चेक करा. ओ भाई साहब, काय मोठा मोठा लाटा आहेत, खतरनाक. वरती जाऊया चला. ओ भाई, स्लीपर घालून आलोय. ओ, चला, चला. लाटा बघा गाईच. मामा जाऊ का पुढे?
ए नको, ती लाट घेईल ओढून मोठा.
ही बिल्डिंग कुणाची आहे काय माहिती भाई,
हे बी बंगलाच.
कुणाचा बंगला तेच नाही माहिती. कमेंट मध्ये सांगा गाईच. तर मित्रांनो, तिथं पब्लिक बसले ना तिथं, इथं हे बघा इथं. तर इथं जाऊया थोड्या वेळाने.
मित्रांनो थोडा वेळ इथं बसूया दगडांवरती, सुक्या दगड आहेत ना, थोडा वेळ आराम करा. मामा पण इथंच बसले. मामा काय करा मग, आता कुठे जायचंय?
आता मरीन ड्राईव्हला. बांद्रा.
तर मित्रांनो रील बघा कसे काढायले.
बांद्राला आले, बांद्राला.
भाई साहब आता चाललोय पुढे. इथं थोडा वेळ थांबलो, मस्त वाटलं. फिलहाल इथं दगडावरती बसलो होतो. तर पुढे एकदम लाटा एकदम जोरात यायलेत बघा. आणि याच्यामध्ये बघा पोरं रील काढायला आतमध्ये. ते बघा तिकडं तर पब्लिक आणि काय आपल्याला जायचं तिकडं, दगड आहेत ना पुढचे, तिथं जायचं. तर फिलहाल जाऊया चला. फिरून बसलो इथं. तर फिलहाल पुढे जाऊन आलतो आम्ही, पुढे जाऊन आले. आता जरा शांत बसूया इथं जरा आरामात. इथं मामा बसले एकदम, मामा मोबाईल मध्ये लागले, मामा फोटो काढून ठेवले. थोडा वेळ बसूया, मग जाऊया वापस घरी.
नवरा आला ये.
मित्रांनो थोडा वेळ बसलो इथं, चांगलं वाटलं. आता या बीचला बाय बाय बोलूया आणि जाऊया आता सीधा इथून बांद्रा स्टेशनला. बांद्रा स्टेशनहून ट्रेन पकडून सीधा दादर, दादरपासून मुंब्रा. चला. हे गाईज फिलहाल घरी आले आणि येऊन बसले, फ्रेश झाले एकदम, कपडे चेंज केले, तर चहा बी सगळं पिले. तर बांद्राहून मुंब्राला यायला पाऊस नाही लागला, पण मुंब्राहून रेती बंदरला यायला खूप पाऊस लागलाय. कपडे पण चेंज केले, आता एकदम फ्रेश वाटायले, चहा बी पिऊन एकदम आरामात. तर फिलहाल ब्लॉगला एंड करूया. आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आहे तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय बाय. आणि उद्या आठ वाजता ब्लॉग येणार आहे फिलहाल.